श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये अशा कोणत्या 5 मूर्ती आहेत ज्या चुकूनही ठेवू नयेत, नाहीतर याचे दोष आपल्याला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगायला लागत असतात. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही, ती स्थिर होत नाही, तर माता लक्ष्मी ही नाराज होऊन घरातून निघून जाते. आपल्या संस्कृतीमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपल्या घरातील सर्वात मंगलमय, पवित्र, सकारात्मक कोणती जागा असेल तर ते म्हणजे देवघर. परंतु या देवघराच्या बाबतीत सुद्धा जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात आणि आपल्या हे लक्षातही येत नाही की आपल्याकडून काही चुका होत आहेत. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत ज्या आपण देवघरामध्ये ठेवू नयेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर तर आपण हे पाहूया की देवघरामध्ये कोणत्या मूर्ती असाव्यात. बघा, देवघर जे आहे तर त्यामध्ये मूर्तींची किंवा देवांची जास्त गर्दी नसावी. तुमच्या देवघरामध्ये 4 ते 5 जरी देव असले तरीसुद्धा चालतील, ज्यामुळे आपल्याला देवपूजासुद्धा व्यवस्थित करता येते. जास्त देव असतील तर आपण घाई गडबडीने देवपूजा करत असतो, कारण सध्याचं जे धकाधकीचं सर्वांचं जीवन आहे त्यामध्ये एवढा वेळ कोणाकडे नसतो. त्यामुळे देवघरामध्ये आपल्या कमीत कमी देव जे आहेत तर ते असायला हवेत. त्यामध्ये आहे ते म्हणजे आराध्य दैवत किंवा विद्येची देवता गणपती बाप्पा जे आहेत तर हे आपल्या देवघरामध्ये असायला हवेत, कारण कोणतीही पूजा करताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करत असतो. यानंतर आहे ते म्हणजे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या देवघरामध्ये असावी आणि आपले जे कुलदैवत आहेत आणि आपली जी कुलदेवी आहे जी आपल्या कुळाचे रक्षण करते. आपण इतर देवदेवतांची कितीही पूजा उपासना केली परंतु जर कुलदेवीचीच पूजा केली नाही तर मात्र आपल्याला तुम्ही इतर देवतांचे कितीही केले तरी त्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदैवत आणि कुलदेवी ही असायलाच हवी. यानंतर हवेत ते म्हणजे बाळकृष्ण आणि यानंतर तुम्हाला ज्या देवावरती श्रद्धा आहे तर अशा देवांच्या मूर्ती ठेवू शकता, परंतु जास्त मूर्ती ठेवू नका. बघा, काही घरांमध्ये तर 30-30 35-35 देवांचे टाक जे आहेत तर ते देवघरामध्ये असतात. त्यांना माहीतसुद्धा नसतं की हे टाक नक्की कोणत्या देवतेचे आहेत आणि ते त्यांची फक्त पूजा करत असतात, परंतु यामुळे बरेच दोष हे निर्माण होत असतात. आता पाहूया की आपल्याला देवघरामध्ये कोणत्या मूर्ती चुकूनही ठेवू नये. आपल्या देवघरामध्ये खंडित मूर्ती नसाव्यात, तुटलेली, फुटलेली, तडा गेलेली मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये, यामुळे दोष निर्माण होतात, घरावरती संकटे येऊ शकतात.
यानंतर आहे ते म्हणजे भगवान शिवांचा म्हणजे महादेवांचा फोटो आपल्या देवघरामध्ये नसावा. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवू शकता आणि शिवलिंग ठेवताना सुद्धा ते छोट्या आकाराचं ठेवायचं आहे, अंगठ्यापेक्षा मोठे शिवलिंग नसावे. तसेच आपल्याला फक्त एकच शिवलिंग घरामध्ये ठेवायचे आहे, परंतु शंकरांचा फोटो मात्र घरामध्ये ठेवायचा नाही. तुम्हाला जर फोटो ठेवायचाच असेल तर संपूर्ण कुटुंबाचा गणपती, कार्तिकेय, माता पार्वती आणि शंकर तर यांचा एकत्रित फोटो जो आहे तर तो ठेवू शकता, परंतु फक्त शंकरांचा फोटो कधीही घरामध्ये नसावा. यानंतर घरामध्ये मूर्ती नसावी ती म्हणजे उभी असलेली माता लक्ष्मी. बघा, माता लक्ष्मीच्या कृपेनेच आपल्याला पैसा मिळत असतो, परंतु उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा देवघरामध्ये ठेवू नका. माता लक्ष्मी ही चंचल आहे. जर उभी असलेली मूर्ती आपल्या देवघरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये पैसा, धन या गोष्टी टिकत नाहीत, म्हणून उभी असलेली माता लक्ष्मीची मूर्ती नसावी. असेल तर ती विसर्जित करून कमळामध्ये बसलेल्या माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती आणून तिची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या देवघरामध्ये 2 शंख कधीच नसावेत, एक फक्त शंख असावा. 2 शाळीग्राम सुद्धा असू नयेत. ज्या घरामध्ये शाळीग्राम असतात ते घर तीर्थक्षेत्राप्रमाणेच असते, परंतु 2 शाळीग्राम घरात असले तर घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी होतात, घराला दोष लागतात. त्यामुळे आपल्याला शाळीग्राम जे आहे तर ते सुद्धा आपल्याला एकच ठेवायचं आहे की आणि शाळीग्राम जे आहे तर ते तुम्ही तुळशीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. तसेच तुम्हाला एकाच देवतेचे एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती देवघरामध्ये ठेवायच्या नाहीत. शक्य असेल तर तुम्ही एकाच देवतेच्या एकाच अवताराची मूर्ती ठेवू शकता. बघा, जसं की राम, विष्णू, कृष्ण तर हे विष्णूंचेच अवतार आहेत, त्यामुळे तुम्ही यापैकी एकच मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या देवघरामध्ये सुद्धा देवांची गर्दी होणार नाही. तसेच रौद्र रूपातील किंवा संहारक रूपातील ज्या देवता आहेत तर त्यांच्या मूर्ती किंवा फोटोसुद्धा देवघरामध्ये नसावेत. कालीमातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसावी. तुम्ही कालीमातेची पूजा करू शकता, परंतु कालीमातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसावी. तसेच पूर्वजांचे टाक किंवा फोटो तर हे सुद्धा देवघरामध्ये पूजू नयेत. बरेच जण काय करतात, आपल्या पूर्वजांचे टाक बनवून घेतात आणि ते देवघरामध्ये पूजतात, परंतु यामुळे सुद्धा घराला दोष लागतात. पूर्वजांचे फोटो तुम्ही दक्षिण भिंतीवरती लावू शकता, परंतु देवघरामध्ये हे असू नयेत. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती जी आहे तर ती महादेवांच्या तांडव स्वरूपाची आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा ते तांडव करतात, त्यामुळे अशी मूर्ती जर घरात असेल तर आपल्या घरामध्ये राग, क्रोध या गोष्टी वाढीस लागतात. यानंतर शनिदेवांची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये नसावी, देवघरामध्ये नसावी. शनिदेवांची पूजा सेवा जर करायची असेल तर ती मंदिरातच जाऊन करावी. शनिदेव जे आहेत तर ते कडक शिस्तीचे आहेत, त्यामुळे आपल्याला शनिदेवांची मूर्तीसुद्धा देवघरामध्ये ठेवायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपण आपल्या घरामध्ये पंचमुखी हनुमान किंवा उडत असलेल्या हनुमानाचे चित्र लावू शकतो, परंतु देवघरामध्ये मात्र हनुमानाचा फोटो किंवा हनुमानाचा टाक याची पूजा करू नये. यानंतर आहे ते म्हणजे बघा कुबेरदेव. कुबेरदेव जे आहेत तर ते धनाचे स्वामी आहेत, विश्वाच्या संपत्तीचे रक्षक आहेत. कुबेरांची आपण पूजा दिवाळीमध्ये धनत्रयोदशीला तसेच लक्ष्मीपूजनाला करत असतो, परंतु लक्षात घ्या, कुबेर देव जे आहे तर यांची मूर्ती तुम्हाला उत्तर दिशेलाच ठेवायची आहे. मग ती तुम्ही तुमच्या घरात उत्तर दिशेला कुठेही ठेवली तरी चालेल, परंतु देवघरामध्ये इतरत्र इतर दिशेला आपल्याला ही मूर्ती जी आहे तर ती ठेवायची नाही. तुम्ही देवघरामध्ये जरी कुबेर यंत्र किंवा कुबेरांची मूर्ती ठेवत असाल तरी ती उत्तरच दिशेला ठेवायची आहे. किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही कुबेर देवांची मूर्ती जी आहे तर ती तिजोरीत उत्तर दिशेला जर ठेवली तर हे अतिशय शुभ मानले जाते.